एकाच दिवसात तब्बल चारशे तेहतीस वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. सध्या विना हेल्मेट वाहन चालकांवर नाशिक शहरात वाहतूक पोलिसांकडून कारवाई सुरू आहे. गुरुवारी नाशिक शहरात विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या चारशे तेहतीस चालकांवर तब्बल दोन लाख सोळा हजार पाचशे रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. पंचवटी, सावरकरवाडा, अंबड, नाशिक रोडच्या शहर वाहतूक विभागा पथकाने ही कारवाई केली आहे. सतत रस्ते अपघातात होणारी जीवितहानी टाळण्याकरता वाहतूक नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. वाहन चालकांकडून वाहतूक नियमांचे वारंवार उल्लंघन होताना दिसतंय, त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ होताना देखील दिसते. अपघातात मृत्यू टाळण्याकरता दुचाकी चालकांनी हेल्मेट परिधान करणे गरजेचे आहे. याकरता शहरात मागील काही दिवसांपासून विना हेल्मेट विशेष तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. वाहन चालकांनी हेल्मेटचा वापर करून होणारी कारवाई टाळावी, असे आवाहन सहाय्यक आयुक्त अंबादास भुसारे यांनी केलंय. Bureau report, Nine News Maharashtra.